हॅलो मित्रांनो, आज आहे तीन मार्च, तर देशव्यापी पोलिओ मोहीम आहे. तर आज रविवार पण आहे, तर अख्ख्या देशामध्ये पोलिओचे दो बूंद जिंदगी के देण्यात येणार आहे. तर आम्ही चाललो यशला घेऊन. तुम्ही पण तुमच्या घरातील पाच वर्षाखालील मुलाला घेऊन जाऊ शकता, म्हणजे जायचंच आहे नक्की आणि दोन बूंद जिंदगी घेऊन यायचं आहे. चला जाऊया, कशा प्रकारे पोलिओ मोहीम आहे बघूया. यशला दोन बूंद जिंदगी के देऊन येऊया. तुला घ्यायचं का पोलिओ? घ्यायचं का? दोन बूंद घ्यायचे. चला, यश तर म्हणतं घ्यायचे. चला जाऊया. इमान बघायला जायचं. बर बर, आधी इथे घेऊन येऊ, मग इमान बघायचं. आणि कोमल चाललंय, कोमल गाडी चालवती. बाबू जमती का? मम तिकडे बघ, जमते का मम्माला गाडी? जमती. चला मित्रांनो, आम्ही पण आता पोलिओ घेऊन घरी आलेलो आहे. त्याला दोन ड्रॉप पोलिओचे पाजले, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि त्याच्या इथं बघा, वोटिंग कसं करतो तसं इथं शाई लावलेली, डबल होऊ नये म्हणून. तर कशी होती टेस्ट पोलिओची? छान होती म्हणतोय. तर तुम्ही पण तुमच्या पाच वर्षाखालील मुलांना पोलिओचा डोस देऊन आणा, हे गरजेचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.